नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी ब्रेडपासून नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी काही ब्रेड घेतले, तर एकदम ता ताजा आणि छान असा ब्रेड आहे. तर बेसन ब्रेड करणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटर चिरलेला आहे, कढीपत्ता चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर ह्या बेसनमध्ये मी तांदळाचं पीठ अगोदर टाकून घेते, त्यानंतर ही कोथिंबीर टाकून घेते. कढीपत्ता मी चिरून घेतलेला आहे, त्यानं टेस्ट भारी येते, आणि हिरवी मिरची. हे टमा टमाटर आणि कांदा. आता आपल्याला ह्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे, तर हे मीठ मी टाकून घेते. ह्याला आपल्याला थोडं थोडं पाणी ओतून मिक्स करायचं आहे. तर बघा, हे असं पीठ मी तिंबून घेतलेलं आहे. आता हे एक ब्रेड घ्यायचं आहे आपल्याला. ह्या ब्रेडवर हे सगळं तिंबलेलं साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर मी गॅसवर आता तवा ठेवलेला आहे, आपल्याला त्या तव्यावर भाजून घ्यायचं आहे. तर तवा छान तापलेला आहे. अगोदर थोडंसं मी तेल ओतून घेते आणि त्या तेलामध्ये ही जे आपण कांदा टमाटर ठेवलेली साईड आहे ती तेलावर टाकून घ्यायची आहे. जे आता वर बाजू आहे वरली, तिथं पण आपल्याला कांदा टमाटर बेसन सगळं साहित्य पीठ लावून घ्यायचं आहे. तर आता खालची साईड भाजली असं आपण आता ह्या साईडनं पलटी मारूया ह्या ब्रेडला. दोन्हीही साईडनं छान असं आपल्याला तेलावर भाजून घ्यायचं. तर बघा, असं दोन्ही साईडनं छान असं मी भाजून घेतलंय. तर आता ह्याला मी एका साईडला ताटामध्ये काढून घेते.
तर आता अशाच पद्धतीने मी सगळे ब्रेड बनवून घेणार आहे. तर बघा, असं दोन्ही साईडने मी छान असं ब्रेड भाजून घेतलेलं आहे तेलावर, तव्यावर. तुम्ही हे अशा पद्धतीने बनवा.
हं. वरण वत की जरा. वत, बस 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 बस.